नमस्कार लाडक्या बहिणींनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक नवीन अपडेट आलेली आहे आणि योजनेत मोठा बदल झालेला आहे. तर तो बदल नेमका काय असणार आहे, त्याचबरोबर आता आपल्याला पंधराशे मिळणार की पंधराशे पेक्षा कमी पैसे मिळणार, त्याचबरोबर उर्वरित पैसे कधी मिळणार आणि नवीन फॉर्म भरणे कधी सुरू होणार, तर या सगळ्या बाबींची माहिती किंवा उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. त्यामुळे सगळ्या लाडक्या बहिणींसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा लाडक्या बहिणींनो, आज अतिशय महत्त्वाची बातमी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात आलेली आहे आणि योजनेमध्ये एक मोठा बदल झालेला आपल्याला दिसून येईल आणि त्याची थेट माहिती महिला व बालविकास विभागाच्या मंत्री माननीय आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. त्यामुळे ही बातमी पाहणे आपल्यासाठी अतिशय गरजेचं आहे, तरच आपल्याला या योजनेचा नेमका फायदा होणार आहे किंवा नाही, हे लाभ मिळणार आहे किंवा नाही, तर ते कळणार आहे. तर बघूया ती बातमी. बघा, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana eknath shinde राज्याचे मुख्यमंत्री असताना महिला व बालविकास विभागामार्फत सुरू करण्यात आली होती. या योजनेतून जुलै ते डिसेंबर महिन्यापर्यंतच्या सहा हप्त्याची रक्कम पंधराशे रुपयाप्रमाणे पात्र महिलांच्या खात्यात वर्ग करण्यात आली. तर लाडक्या बहिणींनो, आपल्याला माहित आहे की eknath shinde मुख्यमंत्री असताना जुलैपासून ही योजना सुरू करण्यात आलेली होती आणि जुलै ते डिसेंबर पर्यंतचे जे काही सहा हप्त्याचे पैसे आहे दर महिन्याला पंधराशे रुपयाप्रमाणे महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले. पुढे बघा, महायुतीने विधानसभा निवडणुकीच्या काळात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची रक्कम ही पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये करण्याचे आश्वासन दिले होते. त्या आश्वासनाची पूर्तता कधी होणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. तर लाडक्या बहिणींनो, महायुतीने विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये जे अनेक आश्वासनं दिली होती तर त्यामध्ये लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी त्यांनी लाडकी बहीण योजनेची जी काही रक्कम आहे रुपये पंधराशे वरून ती एकवीसशे रुपये करण्यासंदर्भातील आश्वासन दिलेलं होतं. त्यामुळे सगळ्या लाडक्या बहिणींचं या आश्वासनाकडे लक्ष लागून राहिलेलं आहे आणि त्या आश्वासनाची पूर्तता नेमकी कधी होणार आहे तर याकडे सगळ्या लाडक्या बहिणी लक्ष ठेवून आहे. याच दरम्यान महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जी आरचा संदर्भ देत एक आठवण करून दिली आहे.
त्यानुसार पात्र महिलांना दरमहा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पूर्णपणे पंधराशे रुपये मिळणार नसून केंद्र राज्य योजनेचा थेट लाभ मिळत असल्यास आणि ती रक्कम पंधराशे पेक्षा कमी असल्यास दोन्हीमध्ये जितका फरक असेल ती रक्कम महिलांच्या खात्यात जमा होईल. तर बघा, या ठिकाणी आदितीताई तटकरे ज्या महिला व बाल विकास विभागाच्या मंत्री आहेत, तर त्यांनी नेमकं जी आर मध्ये काय काय होतं आणि त्यानुसार या योजनेत आता नेमके काय बदल झालेले आहेत याची माहिती दिलेली आहे. की त्यांनी सांगितलेलं आहे की जर महिला भगिनी एकाच वेळी दोन योजनेचा फायदा जर घेत असेल तर त्या दोन योजनेचा फायदा त्यांना घेता येणार नाही. तर त्यासाठी काय करावं लागेल, त्यांना कोणती एक योजना सरेंडर करावं लागेल, एक योजना सोडून द्यावी लागेल, किंवा जर एका योजनेचे पैसे घेत असाल आणि लाडकी बहीण योजनेचे पैसे घेत असाल तर त्यापैकी त्या योजनेचे जे काही टोटल पैसे आहे तर ते पंधराशे रुपयाच्या वर जाता कामा नये. याचा अर्थ की जर मुख्यमंत्री सन्मान निधीचे तुम्हाला एक हजार रुपये मिळत असेल प्लस ladki bahin योजनेचे पंधराशे रुपये जर मिळत असेल तर हे पूर्ण अमाऊंट तुम्हाला घेता येणार नाही. तर यासाठी काय करावं लागेल की जी काही तफावत आहे यामधली जी काही तफावत आहे किंवा फरक आहे तर तो पाचशे रुपये आहे. तर लाडक्या बहिणींना फक्त हे पाचशे रुपये मिळू शकणार आहे. तर अशा प्रकारची माहिती या ठिकाणी आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. त्यामुळे आता अनेक लाडक्या बहिणी अडचणीत आलेल्या आहे. काही लाडक्या बहिणींना मुख्यमंत्री सन्मान निधीचे पैसे पण मिळतात, त्याचबरोबर त्यांनी लाडकी बहीण योजनेचा पण लाभ घेतलेला आहे. तर काही लाडक्या बहिणी अशा आहे की त्या संजय गांधी निराधार योजनेचाही लाभ घेत आहे, त्याचबरोबर त्यांनी लाडक्या बहीण योजनेचाही फॉर्म भरलेला आहे. तर त्यामुळे आता अशा लाडक्या बहिणी अडचणीत आलेल्या आपल्याला दिसून येईल. तर लाडक्या बहिणींनो, आता नेमके पुढचे जे काही महत्त्वाचे प्रश्न होते ते बघूया आपण. त्यानंतर आता हा जो प्रश्न होता की उर्वरित पैसे कधी मिळणार, तर लाडक्या बहिणींनो आता चौदा तारखेला मकर संक्रांत आहे आणि मकर संक्रांतीच्या तोंडावर या योजनेचे पैसे म्हणजे सहावा आणि सातवा हप्ता मिळण्याबाबतची माहिती आदितीताई तटकरे यांनी दिलेली होती. त्यानुसार आता हो तर होऊ शकते की दहा जानेवारीला आपल्या खात्यावर रुपये तीन हजार जमा होणार आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींनो हे जे पैसे असणार आहे एक डिसेंबर आणि जानेवारी या दोन महिन्याचे पैसे आपल्या खात्यावर जमा होणार आहे. त्यानंतर आता अनेक लाडक्या बहिणी अशा आहेत की त्यांच्या खात्यावर अजून या योजनेचे पैसे जमा झालेले नाही. तर लाडक्या बहिणींनो पटापट एकदा कॉमेंट्स करा, किती लाडक्या बहिणी अशा आहेत की ज्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत या योजनेचे पैसे जमा झालेले नाही. आणि या व्हिडिओला एक लाईक सुद्धा करा, म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. तर आता उर्वरित जे काही पैसे आहे, काही लाडक्या बहिणीचे साडेसात हजार रुपये बाकी आहे, काही लाडक्या बहिणींचे साडेचार हजार रुपये बाकी आहे, तर काही लाडक्या बहिणींचे पंधराशे रुपये बाकी आहे. तर आता हे पैसे गव्हर्नमेंट कधी जमा करणार आहे लाडक्या बहिणींनो? तर लाडक्या बहिणींनो हे पैसे जमा करत असताना गव्हर्नमेंटला अडचणी येत आहेत की तुमचे जे काही बँक खात्याचा जो काही इश्यू आलेला आहे तर त्यामुळे हे पैसे जमा होऊ शकलेले नाही. तर आता आपल्याला काय करायचं आहे की एकदा जे काही बँक अकाउंट आहे आपलं त्याला आधार मॅपिंग होणं गरजेचं आहे. तर ज्यांचं अजूनपर्यंत आधार मॅपिंग झालेलं नसेल तर त्यांनी काय करायचं आहे, आधार मॅपिंग करून घ्या, तरच आपल्या खात्यावर हे पैसे जमा होतील. आणि ज्या लाडक्या बहिणींचं आधार मॅपिंग पण झालेलं आहे परंतु त्या ज्या वेळेस गव्हर्नमेंटनं हप्ता डिक्लेअर केलेला होता तेव्हा झालेलं नव्हतं, त्यामुळे पैसे बाकी राहून गेलेले आहे. तर लाडक्या बहिणींनो आता हे सगळे पैसे आपल्याला दहा जानेवारी नंतर मिळणार आहे. म्हणजे जसा हा हप्ता दहा जानेवारीला मिळणार आहे आपल्याला, त्याचबरोबर उर्वरित पैसे सुद्धा आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे आता चिंता करू नका. फक्त ज्यांचे बँक संदर्भातील कामे असेल म्हणजे आधार मॅपिंग असेल, दुसरी गोष्ट म्हणजे जर आपलं खातं सुप्त अवस्थेत असेल, ऍक्टिव्ह जर नसेल तर ते पैसे येऊ शकणार नाही. त्यामुळे आपलं बँक अकाउंट ऍक्टिव्ह करा आणि बँक खात्याची केवायसी करून घ्या. तर असे महत्वाचे तीन कामे आपल्याला करायचे आहे. त्यानंतर एक चौथा प्रश्न होता की लाडक्या बहिणींनो की नवीन फॉर्म भरणे आता कधी सुरू होणार आहे. अनेक लाडक्या बहिणी अशा आहेत की त्यांचे फॉर्म भरायचे राहून गेलेले आहे, तर त्यांसाठी नेमके फॉर्म भरणे कधी सुरू होणार आहे, तर हा मोठा प्रश्न आहे. तर लाडक्या बहिणींनो तर या ठिकाणी बघा सध्या तरी वेबसाईट अजून बंद आहे आणि वेबसाईट बंद असल्यामुळे वेबसाईटवर कोणतीही माहिती सध्या उपलब्ध नाही, त्यामुळे सध्या तरी फॉर्म भरताना अडचणी येत आहे. त्यानंतर आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट केलेलं होतं की पुढची मंत्रिमंडळाची जी काही बैठक असणार आहे तर त्या बैठकीमध्ये हा निर्णय घेतला जाणार आहे की नवीन लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ द्यायचा किंवा नाही, तर त्यासाठी फॉर्म भरणे सुरू करायचे किंवा नाही, तर ही मंत्रिमंडळाच्या पुढच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेतला जाणार आहे. आणि अपेक्षित आहे वीस जानेवारीपर्यंत आपल्याला या संदर्भातील महत्त्वाचा अपडेट मिळून जाईल आणि हे अपडेट सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलवर मिळेल. त्यामुळे चिंता करू नका, काळजी करू नका. ज्या लाडक्या बहिणींचे पैसे बाकी आहे तर त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळून जाईल. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारची महत्त्वाचे बदल या योजनेअंतर्गत झालेले आहे. आपल्याला आता हे बदल स्वीकारावे लागतील. तर लाडक्या बहिणींनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिला भगिनीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.